नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये श्री अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट व श्री संत बाळूमामा देवस्थान ट्रस्ट आदमापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने सामूहिक विवाह सोहळा संपन्न होत आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत.
मित्रांनो, श्री अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट आणि संत बाळूमामा देवस्थान आदमापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत शुभमंगल सामूहिक विवाह सोहळा गेली सतरा वर्षे सोहळ्याचे आयोजन करत आहेत. विशेषतः कौतुक करायचं ते म्हणजे माननीय अभिषेक डोंगळे या साहेबांचं. गेली सतरा वर्षे मोफत विवाह सोहळ्याचे आयोजन करत असतात. या विवाह सोहळ्यामध्ये एकूण छत्तीस नवजोडप्यांनी सहभाग घेतला होता. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, नेता असायला पाहिजे म्हणजे तो म्हणजे अभिषेक डोंगळे साहेब यांच्यासारखाच, जो सर्वसामान्यांचा विचार करतोय तोच. मित्रांनो, एक लग्न लावायचं म्हणजे आपल्याला टेन्शन येतं आणि इथं तर छत्तीस जोडप्यांचं लग्न लावून देत आहेत. खरंच साहेब, तुमच्या या कामाला आणि या कार्याला सलाम आहे. चला तर पहा मित्रांनो लग्न सोहळा.
पाटील, सुहास डोंगळे, पवन गुरव आणि सर्वजण ज्यांनी आज हे लग्न करायला जमा, देवबा पाटील या सगळ्यांनी जी मदत केली आहे ही अतिशय अवघड गोष्ट. साधारण दोन मागच्या दोन महिन्यात त्यांनी खूप मोठं प्रयत्न करून आज हे छत्तीस लग्न केले. सर्वांना आज व्यासपीठावर सांगायची गरज आहे की दोन लग्न जरी आज आणायचे म्हणलं तर खूप कष्ट लागतो. साधारण शंभरच्या वर नोंदणी होते, मग काय तर कागदपत्रामुळं किंवा काय तर बरेचसे कारणामुळं असं छत्तीस लग्न आहेत. नाहीतर जर आपण कागदपत्र किंवा बरेचसे कारण जर नाही केले तर साधारण तुम्हाला सगळ्यांना सांगतो की एकशे वीस लग्न जमा झालेले आहे. आम्हीच स्ट्रिक्टली सर्व गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे ज्या पद्धतीनं जे गरज आहे ते करत करत छत्तीस आहे. नाहीतर खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला तसं भागात आज समाजात पंधरा वर्षानंतर या कार्याचं सगळीकडं कर्नाटकापासून ते अखंड महाराष्ट्रात हे नाव झालंय. मग कोल्हापूर जिल्ह्यात तर मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात सुद्धा खूप कदाचित खूप कमी असे कार्यक्रम होत असतील सामुदायिक विवाह. आता पूर्वी खूप सोपं होत होतं, आज पद्धतीनं बरेचसे लोक आपण म्हणू शकतो कर्ज घेऊन लग्न.
सर्व स्वयंसेवकांना सूचना आहे, अक्षता विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर सर्व वधूवरांना व्यासपीठ जवळ आणायचा आहे, सामुदायिक फोटो घ्यायचा आहे. सर्व स्वयंसेवकांना सूचना आहे, अक्षता विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर सर्व वधूवरांना व्यासपीठासमोर घेऊन यायचा आहे सामुदायिक फोटोसाठी. सर्व वधूवरांचे नातेवाईक आपापल्या मेंबर समोर आलेत काय?
पाहुणे व मित्रमंडळी अक्षता मिळाल्या काय? सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकं चिंतामणि थेवरं लेण्याद्रिगिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओसरं.
पूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वादंते करणे.
ग्रुपचा फोटो घ्यायचा पेपरला देण्यासाठी मंदिराचं पावित्र्य बघा.
आपण मंदिरामध्ये आहोत. नातेवाईक पाहुणे पैना विनंती आहे, आपण मंदिरामध्ये आहोत, शांततेचं सहकार्य करा. वधूवरांना फोटो
चला वधूवरांना जागा द्या. वराडी मंडळी
वधूवरांना स्टेजकडे येण्यासाठी
पावसाचं वातावरण निर्माण. वराडी मंडळी ज्या त्या गावात जायचे आहे.
आपापल्या जागा जाऊन उभा राहायचं आहे. हळकुंड बांधायचं.
तिथे ज्या त्या ठिकाणी ज्याचं त्याचं साहित्य मिळाल्याशिवाय हलायचं नाही, अजिबात हलायचं नाही बघा कुणी सुद्धा, उगाच गडबड करू नका. शांत डोक्यात थांबा. ज्याचं त्याचं साहित्य ज्या त्या जागेवर आलं जाईल त्या त्या नंबरावर थांबा. नंबरावर नसला तर साहित्य मिळलं जाणार नाही असं आमच्या ट्रस्टतर्फे सांगण्यात येत आहे.
हॅलो, नवऱ्या मुलग्याच्या उजव्या हातात हळकुंड बांधायचं आहे. नवरी मुलगीच्या डाव्या हातात उपरण्याची गाठ मारायची आहे. नवरी मुलगी नवऱ्या मुलग्याच्या बहिणीनं गाठ मारायची आहे. त्यानंतर तुम्हाला मणिमुकुट देण्यात येईल.
वधूवरांचे सर्व नातेवाईक आणि पाहुणे मित्रमंडळ यांचं अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट व श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. आपण सर्वजण या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात. व्यासपीठावर सर्वच मान्यवर पाहुणे,
हॅलो
सर्व वधूवरांचे नातेवाईक, मित्र, नातेवाईक, पाहुणे पै या सर्वांनी या विवाह सोहळ्याला उपस्थित राहून शोभा आणली.
हॅलो, वधूवरांनी जागेवर उभं राहायचं आहे.
शासनाचे सर्व अधिकारी
वधूवरांनी जागेवर उभं राहायचं, मणिमंगळसूत्र द्यायचं आहे.
शासनाचे सर्व अधिकारी, ट्रस्टचे अध्यक्ष अभिषेक डोंगळे, युवा शक्ती, त्यांचे सर्व कार्यकर्ते या सर्वांचं ट्रस्टच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
वधूवरांना मणिमंगळसूत्र द्यायचं आहे. साहेबांच्या हस्ते.
वधूवरांना सूचना आहे, आपापल्या नंबरवर जाऊन थांबायचं आहे. मणी मंगळसूत्र इतर साहित्य आपल्याला त्या ठिकाणी पोहोच होणार आहे.